कामगार एकजुटीचा हम सब
कसा देत नाही,
असा कसा देत नाही, असा कसा देत नाही, हमारी मांगे, हमारी मांगे।
कोणाला मनोगत व्यक्त करत असेल त्यांनी मनोगत व्यक्त करावं. भगत साहेब बोला थोडं. हॅलो
काहीतरी कविता वगैरे होऊन द्या.
गावडे मॅडम, डिव्हिजन थोडं दोन शब्द बोला.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, हम सब, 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 कामगार एकजुटीचा.
विजय असो, विजय असो, विजय असो. बघता काय, बघता काय, अरे बघता काय, अरे बघता काय, अरे बघता काय, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
हा सांगतो सांगतो सांगतो. हो हो 100.
रोजी 24 तासांचा राज्यव्यापी संप या महाराष्ट्र राज्य वीज कंपनीच्या 6 संघटना एकत्रित पुकारलेला आहे. या संघटनेने ज्या प्रमुख मागण्या ठेवलेल्या आहेत त्या अशा आहेत. महावितरण कंपनीतील प्रस्तावित पुनर्रचना संघटनांनी सुचवलेल्या सूचनांचा अंतर्भाव करून अंमलात आणावी. महापारेषण कंपनीतील स्टाफ सेटअपमध्ये लागू करीत असताना आधीचे एकूण मंजूर पदे कमी न करता अंमलात आणावी. शासन व व्यवस्थापनेने महावितरण कंपनीने राबवलेल्या येत असलेल्या खाजगीकरण फ्रँचायझी करण्याचे धोरण थांबवावे. मुंब्रा, शीळ, कळवा आणि मालेगाव यांचे जे फ्रँचायझीवर खाजगी भांडवलदारांना देण्याची जी प्रक्रिया आहे ती तात्काळ थांबवण्यात यावी. महानिर्मिती कंपनीच्या अधिकार क्षेत्रात असलेल्या लघु जल विद्युत निर्मिती संचाचे शासनाने अधिग्रहण न करता महानिर्मिती कंपनीच्या अधिकार क्षेत्रात कार्यरत ठेवावे. महानिर्मिती कंपनीच्या 210 मेगावॅटचे संच बंद करण्याचे जे धोरण आहे ते तात्काळ थांबवावे. महाराष्ट्र राज्य सरकारच्या मंत्रिमंडळ समितीने तिन्ही कंपन्यातील सर्व कर्मचाऱ्यांना करिता मान्य केलेली महाराष्ट्र शासनाच्या जुन्या पेन्शन योजनेचा या योजनेच्या धर्तीवर पेन्शन योजना लागू करावी. तिन्ही कंपनीतील रिक्त पदे तातडीने भरण्यात यावी. तिन्ही कंपनीतील बदली धोरणाच्या पुनर्रचना संघटनेने पुनर्रचनेचा विचार करावा आणि संघटनेशी चर्चा करून त्या राबवण्यात याव्या. तिन्ही कंपनीतील कंत्राटी व आउटसोर्सिंग कर्मचाऱ्यांना टप्प्याटप्प्याने कायम कामगार म्हणून सामावून घ्यावे व समान काम व समान वेतन या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे तो लागू करावा. यासाठीच हा संप सर्व संघटनांच्या वतीने करण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये सर्व संघटना आणि सभासद मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत.
संयुक्त कृती समितीने जो संप पुकारलेला आहे या संपामध्ये साथी संघटना जरी सहभागी असल्या आणि ज्या बाकीच्या नाहीत त्यांनी मागासवर्गीय कामगार संघटना यांनी या संपाला पाठिंबा दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, की हा जो संप आहे हा ग्राहकांना वेठीस धरण्यासाठी नाही आहे आणि याच्यामध्ये कुठेही बी ग्राहकांना याच्यातून काही आमच्यापासून काही धोका होईल किंवा लाईनी बंद करण्याचा असं काही कोणाचा उद्देश नाही किंवा ग्राहकांची जी सेवा आहे ती अखंडित पुरवली जाणार आहे. म्हणजे जे संपामध्ये सामील नसतील ते ते करतील, परंतु जे आम्ही कामगार उतरलेलो आहे त्याचं म्हणजे ज्या कामगार आमच्या सर्व कामगारांचं या गोष्टीला सहकार्य राहणार आहे. त्याबद्दल आमचं काही म्हणजे संघटनेच्या लोकांचं ग्राहकांना तकलीफ देण्याचा कुठलाही हेतू नाही,
हेतू नाही.
शासनाच्या विरोधात आहे, परंतु ग्राहकांना याच्यातून कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही या संघटनेच्या वतीने आम्ही याची ग्वाही देतो.
या संघटना त्यांची मी तुम्हाला नाव वाचून दाखवतो. कॉम्रेड कृष्णा भोयर सरचिटणीस महाराष्ट्र राज्य electric workers federation, Shankar Pahade सरचिटणीस महाराष्ट्र वीज कामगार महासंघ, RT Devkant सरचिटणीस विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियन, श्री सुनील जगताप सरचिटणीस सबऑर्डिनेट इंजिनियर असोसिएशन, श्री जय्यद सय्यद जैरुद्दीन सरचिटणीस महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना आणि हिंदूराव पाटील मुख्य महासचिव महाराष्ट्र राज्य वीज कामगार काँग्रेस. या व्यतिरिक्त कामगारांच्या हितासाठी ज्या संघटना या संपामध्ये उतरलेल्या नाहीत त्या संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना ही कामगारांच्या हिताचा संप असल्याचं लक्षात आल्यामुळे त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आणि त्या या संपामध्ये सहभागी सुद्धा झालेले आहेत संगमनेर विभागामध्ये.
मजदूरा, अरे बोल कामगारा, अरे बोल कामगारा, अरे जोर से बोल, अरे जोर से बोल, अरे जोर से बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. धन्यवाद. या ठिकाणी कृती समितीने आमच्यासारख्या छोट्या कामगाराला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. कृती समितीचे धन्यवाद आणि शतशः आभार.
हॅलो, चला बसून घ्या. हॅलो, आतमध्ये या. हॅलो.
त्याच्यानंतर कमी कामगारांमध्ये जास्त काम करून घ्यायचं हे पण लोकांना सहनशीलतेच्या बाहेर गेलेलं आहे.
मेंटेनन्सचं कुठं हे नाही,
मेंटेनन्ससाठी जे काही मटेरियल अत्यावश्यक लागतं तर ते वेळेवर उपलब्ध होत नाही आणि पर्यायाने मग कामाला उशीर होणे, जे काम वेळेत व्हायला पाहिजे ठरलेल्या टायमिंगमध्ये ते होत नाही.
मटेरियल लागतं ते.
अशा अनेक गोष्टी आहेत.
आणि खाजगीकरण जर झालं
आणि खाजगीकरण जर झालं तर ग्राहकांना पण खाजगीकरणाचा फटका बसेल.
विजेचा दर वाढेल.
उदाहरणार्थ काय विजेचे दर असतील किंवा काय असतं त्याचे कुठलीही पॉलिसी कामगारांना माहीत नाही आहे बुवा खाजगीकरण झाल्यानंतर ते कशा पद्धतीने होणार आहे. ग्राहकांच्या सेवेवर पण परिणाम होऊ शकतो किंवा त्या कंपनीची ती मक्तेदारी त्या ठिकाणी निर्माण होईल आणि त्याचा फटका ग्राहकांना बसेल, तसंच कामगारही विस्थापित होतील आणि ही सर्वात मोठी भीती.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कृती समितीचा, कृती समितीचा. अरे असा कसा देत नाही, अरे असा कसा देत नाही. फ्रँचायसीचा, फ्रँचायसीचा. हम सब, हम सब. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब, हम सब. कामगार एकजुटीचा.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी
हमारी हम सब, हम सब. असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. हमारी ताकद, हमारी ताकद. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हाथ ऊपर करके हल्ला बोल, हाथ ऊपर करके हल्ला बोल, हाथ ऊपर करके हल्ला बोल, ताली बजा के हल्ला बोल, ताली बजा के हल्ला बोल, ताली बजा के, ताली बजा के, ताली बजा के, जोर से बोल, जोर से बोल, जोर से बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल मजदूरा, बोल मजदूरा, बोल कामगारा, बोल कामगारा, बोल कामगारा, हल्ला बोल.